हॅलो, हाय, नमस्कार. तर छान असा आपल्याला झणझणीत गावरान पद्धतीचा खरडा बनवायचा आहे. तर मी इथं तवा घेतला आहे बघा, तवा छान तापला आणि शेंगदाणे घेतलेत मी भाजायला. तर शेंगदाणे थोडेसे भाजून घ्यायचेत आपल्याला. यामध्ये तेल घालून घेतले मी शेंगदाणे थोडेसे भाजल्यावरनं आणि तेलात छान असे कडक होतेत बघा. तर शेंगदाणे आपले छान असे कडक झालेत. मी शेंगदाणे काढून घेतले आणि तव्यात आपल्याला छान स्वच्छ अशा देठं काढून घेतलेत, हिरव्या मिरच्या घालून घेतल्यात, 20-25 हिरव्या मिरच्या घातल्यात आणि त्या छान अशा भाजून घ्यायच्यात बघा. तर मी मिरच्या भाजून घेते. तर छान अशा मिरच्या भाजतात आपल्यात. तर यामध्ये आपल्याला 10-15 लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्यात. तर थोडंसं अर्धा इंच आलं टाकायचं आहे आणि छान भाजून घ्यायचं हे 1 ते 2 मिनटासाठी छान परतून घ्यायचं ही मिरची आणि लसूण वगैरे. तर आपलं परतून झालेलं आहे छान असं. आणि मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे बघा एक. मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे सर्व आपण भाजून घेतलेले होते ते घालून घेतले. यात 1 चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी मीठ घातले आणि आपल्याला छान असं मोठंसं जरा वाटून घ्यायचं आहे. तर मिक्सरचे भांडं बघू शकते, त्यात मोठं वाटून घेतले. आणि चला आता तवा आपला गरम करायला ठेवला होता. तर तव्यामध्ये थोडी या वाटणाला आपल्याला फोडणी घालून घ्यायची. तर तेल टाकले मी 2 चमचे, तेल छान तापले. तर यामध्ये 1 चमचा जिरं घालून घेतले, जिरं छान तडतडले. एक मोठा आकाराचा टोमॅटो घेतला आहे कट करून मी पिकलेला आणि छान असं हे मऊ होईपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचं आहे टोमॅटो आपला. तर छान असा परतून घेतला आहे बघा. आता आपण जे वाटण करून घेतले होते ते या टोमॅटोमध्ये घालून घ्यायचे. म्हणजे असा एकदा खरडा करून बघा तुम्ही, खूप छान लागतो चवीला. माझी रेसिपी आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. तर बघा छान परतून घेतला आहे आपला खरडा, खूप चवीला छान लागतो. बघा कसा दिसतो छान असा. तर बघू शकता माझी रेसिपी आवडल्यास लाईक करा. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.